या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. एका तरुणानं चक्क 23 वर्ष तरुणीवर जीवघेणा हल्ला केल्याचा प्रकार काळा चौकी इथं घडलाय. एवढंच नाही तर तरुणीवर हल्ला केल्यानंतर त्यानं स्वतःचं आयुष्यही संपवलेलं आहे. हल्ला करणारा तरुण आणि तरुणीमध्ये गेल्या 10 वर्षांपासून प्रेम संबंध होते. मात्र काही दिवसांपूर्वीच दोघांचं ब्रेकअप झालं होतं. दुसऱ्या अफेअरच्या संशयातून तरुणानं हा हल्ला केल्याची माहिती पोलिसांनी दिली. नर्सिंग होममध्ये घुसून आरोपी सोनू बरईनं या तरुणीवर हल्ला केला होता आणि हल्ल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. सध्या तरुणीवर जे जे रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, तर ज्याने हल्ला केला तो मुलगा मृत झालेला आहे असं म्हटलं जात आहे. त्याच्यावर KEM हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी त्याला दाखल करण्यात आलं होतं. मात्र दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तो मयत झाल्याचं घोषित केलं. याची पुढील कारवाई आता सुरू आहे. एकाच परिसरात राहणारे हे दोघ जण होते असं सुद्धा सांगितलं जात आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.